संभाजीराजेंचा अभ्यास कमी, वाघा कुत्र्याची समाधी काढू नये, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची हॉटेल मेरिटवरून मागणी. वाघ्या कुत्र्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेत उडी घेऊन देहत्याग केला, त्यामुळे त्याची समाधी तोडावी हे तुम्हाला कसं सुचतं, असा सवाल ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी छत्रपती संभाजीराजे यांना आज दिनांक 26 रोजी मंगळवारी दुपारी 1 वाजता हॉटेल मेरिट येथून केला आहे. ही समाधी तोडून कुणाला फायदा होणार आहे, असा सवाल देखील वाघमारे यांनी उपस्थित केलाय. संभाजी भोसले यांनी कुणीही राजे म्हणू नये असं आवाहन देखील वाघमारे यांनी म्हटलंय. ओबीसी म्हणायचं आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसायचा हे बरं नाही, अशी टीका देखील वाघमारे यांनी केलेली आहे. येणाऱ्या काळात ओबीसी यांना त्यांची जागा दाखवून देतील असा इशारा वाघमारे यांनी दिलेला आहे.
त्यांनी म्हटले की वाघे कुत्र्याची समाधी काढून घे.
ते राज्यामध्ये हे सुरू आहे ना, एक ते आंतरवालीचं पागल म्हणतं औरंगजेबाची कबर काढून टाका, आता दुसरे हे पागल झालेत काही लोक, म्हणजे कोणी कोणाचं हे काढा ते काढा. अरे राज्याला अशांत करू नका, जोडण्याचं काम करा. छत्रपती शिवरायांनी सर्वांना सोबत घेऊन राज्य जोडण्याचं काम केलं आणि जर छत्रपती शिवरायांचे शाहू महाराजांचे वंशज जे स्वतःला म्हणून घेतात हे जर राज्य तोडण्याचं काम करत असतील तर यांना कसा म्हणजे यांचा अभ्यास कमी आहे. कुठेतरी वाघ्या कुत्र्याचं आणि छत्रपती शिवरायांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. ज्या वाघ्या कुत्र्यानं छत्रपती शिवरायांच्या चितेमध्ये उडी घेऊन स्वतःला देहत्याग केला, अशा कुत्र्याच्या बाबतीत तुम्हाला असं कसं सुचू शकतं त्याची समाधी तोडण्या वाचून? आता ती समाधी तोडण्याची काय गरज आहे का? समाधी तोडली म्हणजे काय कोणाला समाधान मिळणार आहे? म्हणजे विनाकारण कुठेतरी राज्यामध्ये वाद निर्माण करायचे. मला तर वाटतं संभाजी भोसलेत ना हे निव्वळ म्हणजे कुठेतरी आपण त्याला राजे म्हणणं तर मी राजे म्हणत नाही, राज्यातल्या कोणी त्याला राजे म्हणलं नाही पाहिजे. राजे असणाऱ्या माणसाचं असं डोकं चालूच शकत नाही, कारण की तुम्ही कुठेतरी वाद वाढवण्याचे जर राज्यात काम करत असाल तर तुम्हाला राजे कसे म्हणायचं? आज त्या आंतरवालीचं ते पागल म्हटलं कुठं औरंगजेबाची कबर काढायची, त्या कबर काढण्यावर मी काय बोलतो, राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत, राज्यामध्ये अनेक गोष्टी अडचणीच्या आहेत. त्या अडचणी सोडवण्याऐवजी तुम्ही जर याची कबर काढा त्याची समाधी काढा याच्यामध्ये जर राज्य झुरवत ठेवत असेल तर तुमच्यासारखे बिनडोक लोक कोणी नाहीत हे मला वाटतं.
राज्यात म्हणजे विषय भरकटण्याचे काम सुरू आहे का?
नक्कीच हे कुठेतरी सुपाऱ्या घेतलेल्या आहेत, हे राज्य सरकारकडून सुपाऱ्या घेऊन राज्य भरकटण्याचं, राज्यामध्ये वाद वाढवण्याचं काम सुरू आहे, बाकी काही नाही. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण सरकार अपेक्षी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आणि खतांचे भाव गगनाला भिडलेत, शेतकऱ्यांना शेती कशी करावी हे कळत नाही. आणि ओबीसीच्या बाबतीत तर निव्वळ धुळफेक झालेली, ओबीसी आमचा डीएनए म्हणायचं, ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करायचं. कारण ज्या ओबीसीने तुम्हाला भरभरून मतदान दिलं त्या ओबीसीच्या 2-5 महामंडळ असेल त्याला सगळ्यांना 25 कोटी आणि मराठा समाजाचं जे महामंडळ आहे अण्णासाहेब पाटील महामंडळ याला एकट्या महामंडळाला 750 कोटी, म्हणजे 54% असणाऱ्या ओबीसी समाजाला फक्त 25 कोटी आणि 12 ते 15% असणाऱ्या मराठा समाजाला 750 कोटी, म्हणजे हा कोणता न्याय आहे? हे मुख्यमंत्री फक्त ओबीसींना गोड बोलून फसवण्याचं काम करतात, हे चुकीचं आहे. येणाऱ्या काळात ओबीसी सुद्धा जशा तसं उत्तर आणि ओबीसी सुद्धा त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.